हा रग घ्या रग, 1300 रुपये जोडी, 1300. रग घ्या, लवकर आत्ताच घ्या. हो रग घ्या रग, 1300 रुपये जोडी, 1300. रंगी बेरंगी. हो मावशी घेताय का? 1300 रुपये जोडी आहे बघा. अहो घ्या हो, बघा तर पहिला, या बघाल तर या. रग घ्या रग, 1300 जोडी. हो या दादा, 1300 ला जोडी, 1300 जोडी. या दादा, या या. मस्त मस्त रंगी बेरंगी आहेत बघा. 1300 ला जोडी बघा. घ्या कुठलं पण बघा, कलर भरल्यात.
अहो यात कर माझ्या आवडीचा कलर नाही की.
हा अहो कुठला पाहिजे तुम्हाला कलर? अहो किती कलर आहेत की यात? अहो आहे का? आणि मेन म्हटलं तर बघा हे वाघाडी कलर आहे काय बघा, घेताय का बघा, हे हे पसंत पडतंय तुम्हाला.
थांबा, आमच्या वाघाड्याला बोलवतो. बाबा, ओ बाबा, अहो रग आले, या लवकर. अहो या इकडे लवकर या जरा.
बाबा घरात पसार मावं ना, कशाला उगाच तुला पाहिजे ये?
अहो घरात सगळ्या वस्तू आपल्या नवीन आल्यात लग्नात, मला रग पण पाहिजे बघा नवीन, या लवकर.
हा काय रे बाबा, काय नाही एवढं जीवाला ताप करायलायस तू.
बघा यातला कुठला कलर आहे. अहो बाबा एक रग घ्या की यातली.
काय रे बाबा, काय सांगितलंय दर?
अहो घ्या हो, जमून देतो घ्या. 1300 ला जोडी आहे, जमून घेतो.
बाबा घ्या,
1300?
हा
बाबा घ्या, जमून देतो म्हणाला तर घ्या की बाबा.
काय रे बाबा, तू तर माझा काय केलास रे बाबा.
अहो घ्या की बाबा. बघा ह्यो कलर बघा, ह्यो कलर बघा.
थांब जरा बाबा, एक 2 मिनिटं थांब की जरा.
हा वाघाडी कलर चांगला आहे बघा.
मस्त आहे वाघाडी कलर आहे, मस्त निळा कलर आहे.
का हो मावशी घ्या, 1300 ला आहे बघा जोडी दोन. घ्या घ्या बघा, कलर पण आहेत चांगले आहेत.
घ्या ना,
बाबा घ्या की.
हो या की, जमून देतो या की.
चालू
हा हो चांगले आहेत हो या.
राहून सोड रे बाबा,
बाबा घ्या की, जमून देतो म्हणाला तिने.
काय चांगला आहे. अरे बाबा हे हलकं पुस्त आहे, चल मर्दा.
हो थांबा थांबा, तुम्हाला ऐक नाही असं
काय
अहो बाबा,
कळणार नाही. थांबा थांबा,
उगाच एक.
अहो बाबा चांगलं मऊ बघा की कसलं लागाले.
हो थांबा थांबा, एक मिनिट थांबा. हो थांबा, उघडून दाखवतो, थांबा तुम्हाला. तुम्हाला असं दाखवल्यावर कळणार नाही.
हो बघा ह्यो कलर काढा, ह्यो कलर चांगला आहे.
बरोबर. अहो कुठलं पाहिजे ते घ्या.
ह्यो ह्यो द्या बघा, ह्यो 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 पाहिजे मला, ह्यो ह्यो काढा, ह्यो द्या हो बाबा.
बरं घ्या घ्या घ्या.
ह्यो किती भारी आहे बघा की बाबा, ह्यो भारी आहे बघा.
थांबा थांबा थांबा, काढून देतो हो. काढून देतो, असं गडबड करू नका. बघा हे कलर चांगला आहे बघा, फाटत नाही तुटत नाही
हे घ्या की, बघा किती हा मस्त आहे.
अरे बाबा हे बघूया, थांब जरा, फाटते काय काय तुटतंय हे, फाटतंय बाबा.
बघा, वडून कसं पण काय पण करा. हा?
नाही बाबा चांगला आहे ना
नाही फाटतंय.
अहो बघा बघा वडा हो.
बाबा, घ्या की चांगला आहे. हे कलर भारी आहे बघा, किती मऊ आहे
अहो दाखवतो थांबा. हा बघा असं वडायचं, थांबा थांबा थांबा, दाखवतो थांबा. हा घ्या, वडा.
बघा.
वडा. वडा, तुम्ही पण वडा याला, काय फाटत नाही बघा. हा बघा, वडा वडा.
अहो काय हो, रग घ्यायला काय घ्यायला हो तुम्ही?
अहो निसटलं हातात ना.
हो सोडलाय मुद्दाम तुम्ही. अहो, पाडाला हो इथं राव.
हो बोटात ना निसटलं.
बरं राहून दे, आता तुम्हाला जमवून देतो. तुम्ही घेणार आहे की नाही सांगा मला. उगाच चेष्टा करत बसलाय राव तुम्ही इथं.
हो घेणार आहे, घेणार आहे, घेणार आहे बाबा.
हा राहून दे, सोडा तुमच्या मनात नाही.
घ्या की, चांगला आहे कलर. हो थांबा बाबा, बाबा बघा की चांगला आहे.
अहो लोक बघायला आला तिथं पडलेले.
मला कलर नाही, मला कलर आवडला यो.
राहून दे, सोडा.
बाबा घ्या की.
एवढं मस्त आहे की नाही, मी लावत नाही पहिले भवन आहे म्हणून तुम्हाला सांगालोय. घ्या, 1200 देतो बघा.
पहिली भवानी म्हणतात, मी तर सांगायला तुम्हाला अरे कमी करा.
1200 1200 घ्या हो, दोन जोडी. अहो हे काय करायला तुम्ही?
हो गरम होतं का बघायला आलोय हो.
अहो गरम होते का बघायला का नंतर घरात जाऊन गडा ना.
बाबा लय गरम वाटायला त्याच्यात, घ्या की बाबा.
2 मिनिट थांब तर,
अहो तुम्ही घेणार नाही उगाच, तुम्ही काय नाही ते करत बसू नका.
बाबा घ्या की.
सोडा सोडा ते मला काय घ्यायला होणार नाही उगाच.
काय तर कमी करूया की मला
अरे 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 बाबा, ए अरे अरे रग कुठे घेऊन चाललायस रे तू?
त्याला झोपून बघतो की गरम होते का नाही यात.
अरे झोपून बघा, रग घेणार आहे का नाही हो तुम्ही? काय ते चेष्टा करायला हो तुम्ही इथं? घेणार आहे ना हो?
घेणार आहे.
मग घेणार आहे मध्ये काय हो तुमचं बघा ते.
अरे काय दर बेर ठरवे की असं काय करायलास तू इकडे?
अहो काय लावलायसा? घ्या ते 1200 जुड्या बघा, घ्या.
हो लय होते राव.
घ्या की, चांगला आहे हो.
अहो पोरग काय काय रे बाबा, तू
बाबा
हो
घेऊनच जा की बाबा. बाबाला सांग जरा.
ये ना मा मी
बाबाच्या वर आहेस मर्दा तू.
बाबा हे कलर पण चांगला आहे आणि गरम होते, घ्या की बाबा.
आबा असं रे 700 रुपये देतो मग.
700 रुपये जोडी. अहो काय खोळ्यात काढायला का? पहिली भावना आहे म्हणून 1200 म्हणून सांगितलं तुम्हाला.
अहो काय राव,
अहो सोड रे बाबा तू सोड.
अहो घेणार आहे तो, घेणार आहे
अहो
1200 1100 देतो बघा शेवट. पहिले भावना आहे म्हणून एवढे मस्का लावला नाही तर
होते की
बाबा.
सांगितलं सोडा.
अहो घेणार आहे, घेणार आहे
700 रुपये.
हा हा घ्या घ्या मग.
बाबा, घेणार आहे.
थांबा की
बाबा घ्या की
कितीला? 1100 शेवट 1100 देतो बघा.
700.
काय करणार आहे सांगा लवकर.
बाबा, घ्या की, चांगला आहे. अहो घेणार आहे, हो घेणार आहे.
अहो राहू दे हो.
मग घ्या की मग.
हो
हा काय 1100 जुडे बघा.
बघा नाही 800 रुपये देतो, 400 800 रुपये देतो मी तुम्हाला.
800 रुपये.
हा 4 दिवसांनी मी तुम्हाला पैसे देणार.
हा आणि 4 दिवसांनी देणार. अरे काय माणूस आहे काय जनावर आहे रे मारता?
होय. अहो
काय आबरू काढायलाच काय आमची?
अहो एवढं
रग
हो घेणार आहे, घेणार आहे बाबा,
आमची काय किंमत नाही होय.
रग घ्यायला काय नाटक करायला?
घेणार आहे.
देतो की राव तुम्हाला 4
हा
हो बाबा घेणार आहे.
दिवसांनी देतो की पैसे.
अहो नाही घेणार आहे, अहो घेणार आहे. हो अहो घेणार आहे.
तू रग सोड की रे बाबा. अरे काय करणार आहे बाबा 800ला?
हो बाबा,
4 दिवसांनी 200-200 रुपये देतो की.
200-200. अरे काय रे डोसकं पुरवलं, सोड.
मग काय हो बाबा,
हो घेणार आहे. हो अहो 800 रुपये घ्यायला ना.
राहून दे, सोड रे बाबा. अरे चादर सोड की रे बाबा तू, चादर सोड की तू.
अहो देते की, अहो बाबा देते की, बाबा
येतो की माझा मुलगा आहे ना ह्यो,
काय रे बाबा,
देते. हो
माझा मुलगा यो,
अरे कशाला काय रे? अरे कसलं बापले काय रे तुम्ही?
अहो 800 रुपये
माझा मुलगा यो.
मग 800 कुठं आहे? 200-200 रुपये देतो म्हणाले ते पण.
मग देतोय मग माझे काय फेड होते की, माझे फेड होते की,
अरे बाबा आज आहे तर उद्या आम्ही तिथं आहे, परवा दिवशी तिकडे असतो आम्ही. सोड सोड.
अहो रोज 200 घेऊन जाऊ आणि 4 दिवसाला 800 रुपये
माझे होते की. मी काय न
200-200.
झालेच की.
200-200 रुपये दिले, मग 800 रुपये जाते की.
अरे का मी काय उधार धंदा करायला काय रे इथं?
मग काय झालं
अरे रोख दे, ते पण कमी द्याले.
होते की मग.
सोडा रे, सोडा रे, सोडा.
पण माझ्या मुलग्याची काय एवढं येतो, घेऊन जा रे.
अरे च्या माईला. हो इकडे हो. ते 250 रुपये द्या. अरे काय हो, तुम्ही जगावरचं काय गाठ पडलाय की मला इथे?
मी 200 रुपये नाही, मी 200-200 रुपये मी देतो.
कुठं 200?
किती 800 रुपये तुमचे फेड आहे ना मग?
ते 800 रुपये दे. ते पोरग कुठे गेले बरं? रगावून दे घरात.
आई माझा मुलगा येतो.
अरे बाबा, सगळी लोक गोळा झालेत रे बाबा. ते 800 रुपये दे आता मला. आणि पुढे गिऱ्हाईक आहेत माझे अजून. हा, पैसे दे. बोला की काय?
बाबा थांबा, बाबा थांबा, पैसे देऊ नका.
हो थांबा.
बाबा थांबा, हे रजई घ्या.
काय काय आलं रे बाबा? काय आलं रगला रे?
त्यात काय जरा पण गरम होत नाही, काय नाही. 500 रुपये देणार काय रग?
अरे बाबा, तुम्ही काय ते बाबाच्या वर आहेस रे बाबा? अरे ते घेत नाही हो, कशाला नाटक करायला?
बाबा रग मध्ये काय गरम होत नाही, काय नाही. चला बाबा,
जाऊ दे, चला जावा.
काय आहे?
मला चला, नको नको, रग मध्ये गरम होत नाही, गरम होत नाही हो काय बाबा.
अरे मुला काय झाले रे?
चला.
ओ, रग घ्या रग, 1300 रुपये जोडी, 1300 रुपये. हो अक्का, मावशी या, 1300 रुपये जोडी.
ओ रगवाले, इकडे या इकडं.
हा याले अक्का, कुठं आत आहे का? बरोबर याले घ्या.
या इकडं. अरे घेऊन ये की आतमध्ये, साईज वगैरे बघायची आहे आम्हाला.
हा बरं ताई, घेऊन येतो घ्या.
हा, ये पटकन, काम बी भरपूर आहेत मला. अल्लाह मालिक.
ते बाबा, ते सगळं घ्या आता.
अरे काय रे,
घ्या.
अहो रग आल्यात ना हो? घेऊया की.
हो दादा, एक नंबर आहेत, रंगीबेरंगी. दुकानात गेला का नाही तुम्हाला महाग पडणार. आम्ही जर घरापर्यंत तुम्हाला येतोय आणि तिथे तुम्ही घेत नाही.
तर घर बसल्या काय काम नाही बघ बघ.
अहो घरातल्या सगळ्या रगा आता जुन्या झाल्यात ना हो? आणि आता माझ्या भावाच्या मुलगीचं लग्न बी हाय.
कुठं चटई काय तर हातरशी लागा नाही.
हा पै पाहुणं बी येणार, त्यामुळे घेऊया की.
हो ताई, चटई हातरा की.
हा होय की, थांबा आता ती काय तर.
घे ती घे हात आणि बघ.
हा हा, हे सकाळी धुतली धरावं.
बहिणीच्या पोरग्याचं लग्न आहे.
हा
दादा घ्या, एक नंबर आहे ती रग. अहो दुकानात तुम्ही जाताय, दुकानात अहो 1300 ला जोडी आहे.
बाबा सारखं काय नाही काय तर घेतच असते ती.
अगं बाई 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 बाई, बघूया,
घरापर्यंत आलात ते घेणार नाही तुम्ही. बघा कुठलं पण रंगीबेरंगी आहे बघा,
बघा की हो,
कसं म्हटलंस?
कलर बघा की.
1300 जोडी बघा.
होय, कशाला पाहिजे तुला हे? हाय की घरात, ठीक आहे, वापर पहिला.
अहो अहो ऐका माझं, आता दिवाळीत तारीख धरायची आहे, लगेच लग्न बी हाय. आ पै पाहुणे येणार म्हटल्यावर मग कांबरायला जरा चांगलं चांगलं मऊ मऊ रंगी बेरंगी नको होय? सांगायला तुम्ही बी
पाहिजे की हो, पाहुणा आल्यावर मग तुम्ही काय असंच कुठले हातरून देणार?
नाही तर काय.
अरे बाबा, धुवायला तू येत नाहीस, मला लागते धुवायला, तुला काय माहिती आहे?
हा धुवाला राहून दे खरं, तुम्हाला तर रग लागणारच आहे ना धुवायला.
हा
अहो मी धुते पण घ्या.
बघा लागलोय की मी.
बरं घ्या.
बरं ते कसं म्हटलं ते?
हे 1300 जोडी.
बघ.
दादा जरा जमवून द्या. हा आम्ही रगा भरपूर घेणार आहे.
दुकानात गेला तर तुम्ही कितीला आणताय सर? 2000. तिथं देऊन तुम्ही आणशीला नवीन, म्हणजे मोठं शोरूम आहे म्हणून तिथं जाऊन तुम्ही 2000 रुपये देताय सा. आणि तो
अरे तुझं सगळं बरोबर आहे रे बाबा, काय तुला सांगायचं
ओ जमवून द्या, कशाला कुठला आंबट लावलायसा?
बरं राहून दे, घ्या 1200 द्या.
हा
ते ना, ते गाडीवर आहे ते कसलं आहे?
अहो ते भारीतले आहेत ते, तुम्हाला तुमची लायकी नाही आहे ते घ्यायची, तुमची लायकी नाही आहे, उगाच कशाला म्हणाले हो.
काय म्हणलास तू? लायकी
अहो मग काय हेच घेणार?
काय माल विकायला आलायस का आमची लायकी काढायला आलायस?
अहो आता तुम्हाला सांग, अहो हेच घेणार आणि ते काय बघणार आहे असं म्हणाले हो.
काय बोलताय हो? हा
किती आहेत ते गाडीवर, किती आहेत?
अहो राहून दे हो दादा, हे घ्या, तुम्हाला ते परवडणार नाही, ती मोठी लोक घेतात.
ते नाही, त्या तुमच्या गाडीवर किती रगा आहेत ते सांगा आता तुम्ही. हा आमची लायकी काढताय व्हय तुम्ही आमच्या गल्लीत येऊन?
मोठी लोक घेतात, आम्ही का तुला बारकी वाटालोय काय?
हा हा
अहो खरं किंमत ज्यादा आहे हो, ते सांगितल्यावर तुम्ही उगाच.
नाही नाही, मला ते ते दे.
अहो ते मी सांगतोय का, अहो मी फिक्स आहे, ते रेट फिक्स आहे तो. एकदा सांगितलं तुम्ही काय लगेच देणार आहे का मला? फिक्स रेट आहे तो, असं कमी.
तू लायकी का काढलास आमची?
बरं तुम्ही घेणारच आहे का ते?
हा
तुम्ही घेणार आहे का सांगा मला.
आता ते बी घेणार नाही आणि हे बी घेणार नाही.
हे जाऊ तिकडे. होय
हो असं का म्हणालाय सर तुम्ही?
नाही नाही, तू लायकी का काढलास आमची?
म्हणजे घेणारच नाही का तुम्ही?
नाही घेणार जा.
अहो माल विकायचा आहे तुम्ही. हा जरा व्यवस्थित बोलायचं, गोड बोललं ना तर माल विकला जातोय.
बरं ठीक आहे.
हा हा
अहो ताई हे घ्या, 1200 जोडी मी करून द्यालोय, घ्या घ्या म्हणा.
नाही नाही, तू फुकट दिलास तरी मी नको मग.
नको आम्हाला. तर रगा विकायला येतोस की लायकी काढायला येतोस?
अहो ताई लायकी काढा ना मी.
सांगतोय मला.
अहो अहो तुमचं आहे की नाही आणि धनी आहेत की नाही, हेच घेणं झालं आणि ते काय घेणार आहेत म्हणून मी म्हणलो.
मग हा मग हा दर विचारला तर सरळ सांगायचं ना.
अहो सरळ सांगाल की तुम्हाला ते होणार नाही म्हणून मी सांगतो, ते तुम्हाला घ्यायला होणार नाही हो.
हा हा काय होणार नाही? अहो
तुझ्या गाडीवर माल किती आहे?
बरं तुम्ही ते सगळं घेणार आहे का मी सांगितलं किंमत?
तुझ्या गाडी सकट किंमत सांग.
हा
बरं मी किंमत सांगितलं घेणार आहे का सांगा मी.
आम्हाला आता घ्यायचंच नाही, जा तू
नाही नकोच आम्हाला.
तुम्हाला मनातच नाही हो, तुम्ही सांगा हे मला बोला,
हा
जा.
तुमच्या मनात नाही आहे पण ते सांगा हो.
बोलायची आणि व्यापार करायची पद्धत आहे काय? हा लायकी काढायचं आमच्या दारा घरात नाही येऊन.
नाही व्यापार करायची म्हणजे अहो तुम्ही 1300 जोडी सांगा, 1300 जोडी म्हणालाय तुम्ही.
उठ,
अहो काय, अहो काय हो, मग कशाला बोलवलं हो आम्हाला नाही इथं?
हे घे तुझं जा.
रग घेतो म्हणून सांगितलं आणि आता उगाच बोलून घ्यायचं हो.
अहो जावा.
अरे तुला बोलवलं म्हणजे का आमची लायकी काढायला बोलवलंय का?
हा आणि काय झालंच पाहिजे काय? हा
अहो का मला का बाकीचं काय बोलायचं तुमच्या धनीला आहे की नाही? हे बोला काय म्हणतात त्याला?
ओ आता नीट रस्ता बघायचा. हा जावा तुमच्या रगा नको, जावा मला, जावा इथनं जावा.
नाही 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 तुमच्या मनातच नाही हो.
हा लायकी काढत्यात इथं येऊन.
तुम्ही दर आपलं उगाच आपलं इथं लोकांना दाखवतात त्याला.
हा आमच्या दारा घरात आमच्या गल्लीत येऊन आमची लायकी काढायची, इथं चालणार नाही.
नाही नाही तुम्ही असं नाही,
आमच्या गल्लीत नाटकं चालू देत नाही मी. जायचं इथनं, तोंड बंद करायचं, जास्त बडबडायचं नाही, जमून द्यायचं तर यायचं, चालणार नाही आमच्या गल्लीत नाटकं असली काय.
तुमच्या मनातच नाही.
यायचं तर व्यवहार द्यायचं. आणि ते ना 500 देणार काय?
अरे ए, अगे आहेच काय, चल शाने.
अहो 500 देतोय का बघूया, थांबा की जरा.
अगे राहू दे, नाही घ्यायचं नाही आपल्याला, चल.
ए, देतोस का बाबा, सांग की. हा, असं का तोंड मचक्यानं करून बसलायस?
अहो, काय बोलायचं, काय बोलायला हो तुम्ही? 500ला? अहो काय हो, काय लायकीच काढायला काय आमची? राहू दे, सोडा ना, तुम्ही घेत नाही तर राहू दे, सोडा उगाच. काय उगाच वाटवाट करायला तुम्ही इथं?
ए, शेवट 600 देतो.
ए, अगं राहू दे की, चल शानी आहेस का उगाच पैसे लय मात्र करायला.
झालं ना, झालं ना तुमच्या मनासारखं? चला, माहितीये मला तुम्हाला घ्यायचंच नव्हतं काय.
हा, असू दे, चल.
उगाच मी काय सांगतो ते घेतच नाही स्वतः.
आईला काय भैया रे बाबा, ये त्याच्या आयला उगाच 500ला 400ला, अरे काय त्याच्या आयला फुकटच घ्या की मग. काय जगावरचा धंदा करायलोय बाबा मी. हा? आईला काय हो, काय हो?
अरे चादरवाल्या, चादर केवढ्याला दिलंस?
ये वय
हा,
घेणारच काय?
अरे घेणारच का म्हणजे काय, घ्यायसाठी जर आलो ना व.
काय काय इथं नुसतं बघतात, रेट विचारतात आणि जातात.
चांगले तर आहे काय?
हा चांगलं आहे बाबा.
तर बघू तिकडं,
काय करणार आहेस? वडावडी करणार आहेस का तू पण?
मग बघू काय नको.
मी काय म्हणालोय, इकडे ये. घेणारच ना हो?
केवढ्याला दिलं?
हा 1300 जुडे आहे बघ.
1300.
हा आणि शेवट सांगतो तुला, 1200ला घेणार तर घे. वैताग आलंय मला तर आता इथं चाललोय मी आता.
अरे बघू तर ठीक आहे.
हा बघ.
धर तिकडे जरा, धर तिकडे वडून.
हा घडी घालायला.
चांगला आहे की नाही बघू काय नको. धर तिकडे. अरे चादर आहे का काही?
अरे काय करायलास रे बाबा? ए बाबा सोड, सोड दे.
अरे
काय घेणार का तू? सोड. कितीला कितीला पाहिजे बाबा तुला?
अरे घ्यायसाठी आलो ना मग.
हा मग घ्या, सांग दर सांग, काय कितीला पाहिजे तुला?
केवढ्याला देणार आहेस?
हा ते 1200ला जुडे आहे बघ.
1200ला?
हा
200,
काय?
300 रुपये देतो बघ.
ए बाबा जा, ते जावा तिथं, जावा तिकडे. ते ज्या आयला काय ए, जा बाबा जा.
असंच करणार गिऱ्हाईकला तू.
ए बाबा काय गिरायला करतो मी, उद्यापासून इथे येणार नाही, जावा.
ए माणूस आहेस काय तू? गिऱ्हाईकला असं करतोस?
हा बाबा जाणार आहे मी, जा. उद्यापासून या गावातच येत नाही बाबा.